नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप, तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All, तसे English Guru for all या नावाने आपली वेबसाईट आहे आणि आपलं त्याच नावाने ऍप्लिकेशन देखील आहे. तर हा कोर्स जो आहे आपल्या ऍप्लिकेशनवर ते सगळ्यांना आपण अवेलेबल करून दिलेला आहे आणि कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. यामध्ये रेकॉर्डेड सेशन तसेच वीकली डाऊट क्लिअरिंग सेशन्स आणि विद्यार्थी मित्रांनो आपण ऑनलाईन टेस्ट देखील इथे प्रोव्हाइड करणार आहोत. आणि आता आपण लेसन नंबर 3 घेणार आहोत, the phrase and the clause. या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपल्याला Phrase कशाला म्हणायचं आणि Clause कशाला म्हणायचं हे समजावून घ्यायचं आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण इथे मिनिंग ऑफ Phrase समजून घेऊ. Phrase कशाला म्हणायचं आहे, तर इथे मी अर्थ दिलेला आहे बघा काय आहे. A group of words that makes sense but not complete sense is called a phrase. म्हणजेच काय, Phrase म्हणजेच अ ग्रुप ऑफ वर्ड्स आहे, अनेक वाक्यांचा समूह आहे, तो लॉजिकल सिक्वेन्समध्ये असतो आणि आपल्याला इथे त्यातून काय होतं, एक अर्थ लक्षात येतो, पण तो कंप्लीट असा अर्थ नसतो, तर त्याला आपण Phrase असं म्हणतो. खाली दिलेल्या काही उदाहरणांवरनं, त्या एक्झाम्पल्सवरनं तुमच्या लक्षात येईल. बघा, the sun rises in the east. आता इथे हे जे मी इटॅलिक मध्ये दिलेलं आहे बघा, इन the east ही झालेली Phrase, म्हणजे इन the ईस्टचा मिनिंग आपल्याला समजतोय, बरोबर, पूर्वेला जे म्हणतो आपण, परंतु इथे काय आहे त्याचा कंप्लीट सेन्स लक्षात येत नाही, त्यासाठी आपल्याला हा पहिला पार्ट इथे कन्सिडर करावा लागतो, बरोबर. मग हा जो पार्ट आहे ज्याचा अर्थ समजतोय पण पूर्ण अर्थ त्यातनं आपल्याला कळत नाही, त्याला आपण Phrase असं म्हणतो. सेकंड बघा, we sat on a wall. आता इथे ऑन अ वॉल जे दिलेलं आहे ही देखील Phrase आहे. त्यानंतर बघा 3 number, there came a bus to my door. मग इथे या वाक्यामध्ये टू my door ही जी आहे ही Phrase आहे. त्यानंतरचं सेंटेन्स बघा, it was a sunset of great beauty. Of great beauty हे जे आहे हे काय आहे, परत Phrase आहे. आणि नंबर 5 सेंटेन्स नंबर बघा, the tops of the mountains were covered with snow. The of the mountains जे आहे ही देखील इथे Phrase आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या इथे आता लक्षात आलेलं आहे Phrase कशाला म्हणायचं आहे आणि त्याचे वेगवेगळे Examples आपण इथे बघितलेले आहेत. पण क्लॉजेस स्टडी करताना, प्रिपोजिशनल फ्रेजेस स्टडी करताना हा पार्ट आपण परत रिवाइज करणार आहोत आणि डिटेलमध्ये घेणार आहोत. The meaning of clause, clause कशाला म्हणायचं आपण हे बघूया. Clause म्हणजे काय? A group of words that forms a sentence with a subject and a predicate is called a clause. Simple आहे.
म्हणजे Clause असेल तर त्यामध्ये सब्जेक्ट म्हणजे कर्ता असणं गरजेचं आहे आणि प्रेडिकेट असणं गरजेचं आहे. आता इथे आपण समजून घेऊया काय आहे. तर बघा, people who pay their debts are trusted. आता हु पे their dates, आता हे जे इटॅलिक मध्ये आहे हा झालाय तुमचा Clause. बघा यामध्ये आपल्याला हे जे आहे ना हु कशासाठी वापरतो आपण? सब्जेक्ट आयडेंटिफाय करण्यासाठी. आता इथे कुठे जातो हा? इकडे बघा पीपल, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही म्हणाल की सर इथे हुन क्वेश्चन विचारला का? क्वेश्चन नाही विचारलेला, याला रेफर करता येते या सब्जेक्टलाच, त्याच्या जागी त्याला यूज केलेला आहे. म्हणून हु पे their dates हे जे आहे हे तुमचं काय आहे तर Clause आहे. सेकंड बघा, I think that you have made a mistake. आता you have made a mistake हे जे आहे इथे बघा यू झाला subject, have made a mistake predicate, बरोबर. इथे काय लिहिलंय आपण? सब्जेक्ट आणि प्रेडिकेट जर एकत्र असेल तर त्याला आपण Clause असं म्हणतो. थर्ड बघा, we cannot start while it is raining. आता व्हाईल it is raining हा देखील काय झालेला आहे? Clause. कारण इथे बघा इट जे दिसतंय हा सब्जेक्ट आहे, is raining आणि बाकी जो पार्ट आहे तो प्रेडिकेटचा पार्ट आहे. नंबर 4 बघा, they have deceived us. इथे they have deceived us हे जे आहे इटॅलिक मध्ये दिलेलं हा देखील Clause आहे, हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. तर या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण Phrase म्हणजे काय आणि Clause म्हणजे काय हे समजावून घेतलेलं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीनं ह्या कोर्सला तुम्ही कंप्लीट करा. मी शुअर आहे की तुमच्या सगळ्या कॉन्सेप्ट Entire English Grammar मधल्या इथे क्लिअर होणार आहेत आणि आपला कोर्स हा recorded sessions, doubt clearing sessions आणि तसेच ऑनलाईन टेस्ट या स्वरूपात असणार आहे. Thank you, thank you so much.